सुमोटो याचिकेअंतर्गत उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ऊसतोड कामगारांसाठी आवश्यक सुविधा देणे जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांसाठी अनिवार्य करण्यात आले. या सुविधांची तपासणी विशेष पथकांद्वारे करण्यात यावी, अशी स्पष्ट सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात झालेल्या बैठकीत विविध विभागांचे अधिकारी आणि कारखान्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. समितीमार्फत ठरवलेल्या 14 नमुन्यानुसार कामगारांना मिळणाऱ्या शासकीय योजना, बालके व गरोदर महिलांसाठीच्या सुविधा, आरोग्यसेवा, रुग्णवाहिका, पिण्याचे पाणी, शौचालये, प्रकाश व्यवस्था, लैंगिक शोषण विरोधी समितीचे कामकाज आदींची माहिती तात्काळ सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. कामगारांच्या निवासस्थानी नकाशे तयार करणे, महिला अत्याचार प्रतिबंधक समिती सक्रिय ठेवणे, बालसंस्कार गृह उभारणे आणि एकही मूल शाळेबाहेर राहू न देणे याबाबत शिक्षण विभागाला निर्देश देण्यात आले. कारखान्यांनी सुविधा देण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावेत, असं आवाहन करण्यात आले. आवश्यक सुविधा न पुरविणाऱ्या कारखान्यांवर कारवाई केली जाणार असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. तसेच अपघात विमा योजनेबाबत प्रस्ताव तातडीने सादर करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या.